दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दापोली तालुक्यातील खेडमधील जगबुडी पुलाजवळ भीषण अपघात झाला आहे. भरधाव वेगात असलेली दुचाकी पुलावर आदळून ही दुर्घटना घडली असून यात एका सतरा वर्षीय युवकाचा जागीच अंत झालाय. या युवकाचे नाव स्वरूप संदीप सागवेकर असून तो खेड येथील समर्थकृपा इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी होता. स्वरूप हा एक अत्यंत हुशार आणि उत्कृष्ट बॅडमिंटनपटू होता. व्यायामासाठी जात असताना हा दुर्दैवी अपघात झाला. स्वरूप त्याच्यासोबत यथार्थ सकपाळ, वय वर्ष सोळा, राहणार बिजगर खेड हा युवकही होता. यथार्थ गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर डेरवण येथील वालावकर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार दुचाकीचा वेग जास्त होता आणि नियंत्रण सुटल्याने ती थेट भरणे येथील पुलावर जाऊन आदळली. अपघात इतका भीषण होता की दुचाकीचे पुढचे चाक तुटून रस्त्यापासून दूर जाऊन पडले. स्वरूपच्या पश्चात आई, वडील, लहान भाऊ आणि आजी असा परिवार आहे. या दुर्घटनेने संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शाळेतील शिक्षकांनी, मित्रांनी आणि परिसरातील नागरिकांनी शोक व्यक्त केला आहे. त्याच्या अचानक झालेल्या निधनाने खेड शहरासह परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.